नक्कीच आपण पाहत आहोत, बच्चूभाऊ कडू प्रहारचे संस्थापक यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात आज चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आज वडकी रायगाव रोडवर संपूर्ण कार्यकर्ते, शेतकरी हे मोठ्या प्रमाणे चक्काजाम आंदोलन करत आहे. या आंदोलनादरम्यान आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज हे वडकी रायगाव रोडवर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वात शेतकरी वर्ग, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहे. काय सांगणार का आपण या आंदोलनादरम्यान, काय सांगणार?
शेतकरी कर्जमाफीसाठी हे जे प्रहारनं बच्चूभाऊ कडूनं जे हाती काम केलं आहे, काम घेतलं आहे, त्याच्यासोबत आम्ही सगळं शेतकरी, सर्व पक्षीय शेतकरी म्हणून आम्ही त्याच्यासोबत आहोत.
काय वाटते, हे तुम्ही जे आंदोलन करत आहे, सरकार याच्याकडे लक्ष केंद्रित करेल, कर्जमाफी होणार का, असं वाटते का तुम्हाला?
आता करायलाच पाहिजे तसं शेतकऱ्याची कर्जमाफी, कारण सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये जो उल्लेख होता का सरसकट सातबारा कोरा करू, त्याच्यामुळे हे कर्जमाफी व्हायलाच पाहिजे.
सातबारा कोरा शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 रुपये महिना मिळावा यासाठी प्रहार संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात आज चक्काजाम आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वडकी रायगाव रोडवर प्रहार तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज इथं चक्काजाम आंदोलन केलं आहे. वडकी रायगाव रोडवर हे चक्काजाम आंदोलन केलं आहे. काय मागण्या काय आहे, आपण काय सांगाल?
आता जे सत्ताधारी पक्ष आहे, ह्या पक्षाने इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ ही घोषणा केली होती आणि शेतकऱ्यांना लालसापोटी त्यांच्याकडनं मतं हेरावून घेतले आणि आज शेतकरी आजच्या कंडिशनला शेतकऱ्याची अति दयनीय अवस्था आहे, तर ते आज कर्ज भरू शकत नाही. आणि दुबार पेरणीची वेळ येऊन गेली, शेतकऱ्यांना डबल नाही का दुबार पेरणी करावी लागली. अशा वेळेस सुद्धा शेतकऱ्यांना नाही का कर्जमाफीची आवश्यकता आहे. आणि ह्या राळेगाव तालुक्यामध्ये जो भ्रष्टाचार जो वाढला, भ्रष्टाचार जो वाढला आणि याला सुद्धा आळा घालण्यात यावी, दिव्यांगांना मदत करण्यात यावी, यासाठी आम्ही वाढोणा बाजार परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आम्ही आज ह्या बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिला आणि आम्ही शेतकरी, सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन आज वाढोणा बाजार येथे आम्ही चक्काजाम आंदोलन केलं. सातबारा कोरा! सातबारा कोरा! असा कसा होत नाही? असा कसा होत नाही? या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? सातबारा कोरा! सातबारा कोरा! सातबारा कोरा!
सातबारा कोरा! जय जवान! जय जवान! सातबारा कोरा! या सरकारचं करायचं काय? जय जवान! जय जवान! जय जवान!
सातबारा कोरा! या नालायक सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय!
या नालायक सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय!
सातबारा कोरा!
झालाच पाहिजे!
सातबारा कोरा!